sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्था देवगड व जल्लोष समिती आयोजित जल्लोष दोन हजार पंचवीस नववर्षाचे स्वागत या कार्यक्रमासाठी देवगडवासी आयोजक सज्ज झाले आहेत. वाहतुकीची कोंडी होऊ नये व योग्य ते वाहन पार्किंग सुविधा उपलब्ध व्हावी या अनुषंगाने देवगड पोलीस प्रशासनाचे नियोजन झाले असून जल्लोष दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या आयोजकांच्या वतीने नववर्षाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
ख्रिसमस, नाताळ सुट्टीचा हंगाम आणि कोकण म्हटलं की पर्यटन. निश्चितपणे कोकणात येणारे पर्यटक हे मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्या अनुषंगाने सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत करण्याकरता कोकणात विविध बीचेसवर ठिकठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आपण आता आलो आहोत देवगड बीच या ठिकाणी. sindhudurg जिल्ह्यातील देवगड बीच हा अतिशय स्वच्छ आणि सुंदर किनारा म्हणून ओळखला जातो आणि या किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पर्यटकांची रीघ लागली आहे. निश्चितपणे नववर्षाचं स्वागत आणि सरत्या वर्षाला निरोप देत असताना विविध भागातून, विविध प्रांतातून पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. देवगड या ठिकाणी तीस आणि एकतीस डिसेंबर या दिवशी नववर्षाच्या स्वागताच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन देखील के-, केलेलं आहे. त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण देवगड बीच या ठिकाणी आहोत आणि देवगड बीच या ठिकाणी आज आपण पाहू शकतो पूर्णपणे बीचच्या, अ, चा-, चारी बाजूला पर्यटकांनी गर्दी केली आहे. देवगड बीच हा पर्यटकांनी फुललेला आहे. या ठिकाणी देवगड पवनचक्की गार्डन हे पर्यटकांचं खास आकर्षण झालेलं असताना देवगड बीचवर देखील समुद्र स्नान असो, अगदी समुद्रात पोहण्याचा आस्वाद देखील या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. देवगड बीच या ठिकाणी पूर्णपणे बीचच्या दोन्ही बाजूला पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. देवगड बीच अतिशय स्वच्छ आणि सुंदर बीच म्हणून ओळखलं जातं आणि या बीचवर येणारे पर्यटक हे विविध प्रांतातून, विविध भागातून, विशेषतः जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेर कर्नाटक असो, पश्चिम महाराष्ट्र असो, या भागातून पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी असलेले झीप लाईनचं आकर्षण देखील येथील पर्यटकांना असल्यामुळे या बीचवर जी झीप लाईन जाते त्यांचं देखील आकर्षण मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे पर्यटकांची रीघ या देवगड बीच या ठिकाणी. पण या ठिकाणी आलेले कोल्हापूर येथील पर्यटकांशी संवाद साधणार आहोत. साहेब, आपण काय सांगाल एकंदरीत देवगड बीचचे, अ, आपण पाहणी केली तर देवगड बीचवर जो काही निसर्गाचा आस्वाद घेतात त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही अ, मागील वर्षी आलो होतो तीस एकतीस वेळी. अ, दरवर्षी इथे कार्यक्रम चांगले असतात आणि देवगड खूप बघण्यासारखा आणि सुंदर आहे. आम्ही अ, वर्षातून एकदा होणार तीस एकतीस ला इथे येतो.
देवगड बीच खूप सुंदर आहे. देवगड चौपाटी पण बघण्यासाठी खूप छान आहे आणि खूप स्वच्छ आहे. खूप फ्रेश वाटते इथं आलं.
येथील सूर्यास्त दर्शनाबद्दल आपण काय सांगाल?
सूर्यास्त दर्शन अगदी छान वाटला. आम्ही बऱ्याच वेळ सूर्यास्त दर्शन घेत होतो आणि इथं वातावरण बघता इतके लोक आहेत की असं वाटतंय की म्हणजे इथून जाऊच नाही.
नक्कीच देवगड बीच हे पर्यटकांचं आकर्षण आहे आणि या ठिकाणी निसर्गरम्य असलेलं वातावरण हे पाहता येथील पर्यटक निश्चितपणे अधिकाधिक वेळ या बीचवर अ, अ, घालवत असतात.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.